हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी आता तुम्हाला बरेच दिवस झाले, म्हणजे 2-3 दिवस झाले व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. शॉर्ट व्हिडिओज टाकते मी, लाँग व्हिडिओ काहीच नाही टाकलेला आहे. तर मला आता ह्या 2 दिवसामध्ये एक गोष्ट समजली जी मी खूप महत्त्वाची आहे सर्वांसाठी आणि जे नवीन यूट्यूबवर आलेले आहेत त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाची आहे. तर मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे, जे की मला पर्सनली स्वतःला अनुभव आलेला आहे त्या गोष्टीचा, मी तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मीही नवीनच आहे, मलाही याच्यातली एवढी काही माहिती नाही आहे. जे जे अनुभवातून मला माहिती होते ते ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आवडल्यास प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं आहे नवीन असणाऱ्यांनी. तर मी काय सांगणार आहे तुम्हाला हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे तुम्ही. आणि मी आता थोडंसं सांगते की 2 दिवस व्हिडिओ का नाही आले, तर गावाला होतो आम्ही, गावावरनं आलो, आल्यानंतर घराची साफसफाई, थोडासा आळस, कंटाळा, आराम आणि नंतर ना ही आपली कामं मशीनची, मशीन काढली आणि 2-3 ब्लाऊज आलेली शिवायला, त्याच्यामध्ये थोडं बिझी होती मी आणि घरातली पण कामं होती, त्याच्यामुळं मी लाँग व्हिडिओ काही टाकू शकले नाही. तर मला ह्या 2 दिवसामध्ये ही माहिती समजली, जे मला वाटलं की तुमच्याशी शेअर करावी किंवा माझ्यासारखेच असं बरेच जणांना अजून ही गोष्ट माहिती असेल किंवा नसेल, म्हणून मी म्हणलं तुमच्याशी शेअर करते. जर तुम्हाला माहिती असेल तर चांगली गोष्ट आहे आणि मी बरोबर सांगते का हे मला सांगा, आणि जर माहिती नसेल तर या गोष्टीवर लक्ष द्या आणि इथून पुढे लक्ष देऊनच तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवूनच म्हणजे व्हिडिओ बनवत जा. तर मी काय सांगणार आहे, तर आता मी येते मेन मुद्द्यावर. तर मी सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओ अपलोड करण्याबद्दलची एक महत्त्वाची गोष्ट. म्हणजे तुम्ही पण व्यवस्थित सगळं सर्च करून किंवा शिकूनच यूट्यूबवर आला असाल सगळी माहिती घेऊन. तर मीही अजून नवीनच आहे आणि मी पण शिकतच आहे, तर मला काही एवढा पण जास्त अनुभव नाही की मी तुम्हाला काही शिकवावं, पण तरीही जे जे मला समजलेलं आहे, जे जे मला कळलेलं आहे ते मी तुमच्याशी सांगण्याचा प्रयत्न करते, शेअर करते. तर झालं असं ना की मी परवा जो गावचा व्हिडिओ अपलोड केलेला ना, तर तो मी व्यवस्थित सगळा अपलोड केला, बरोबर तुमच्यापर्यंत आला पण तो. आणि त्यात झालं असं की प्रॉब्लेम म्हणजे की त्या व्हिडिओच्या कमेंट्स ऑफ होत्या, तर माझ्यापर्यंत कोणाच्या कमेंट येतच नव्हत्या. तर त्याचं कारण काय, तर मी अपलोड करताना तर व्यवस्थित सगळं सेटिंग करून अपलोड केलेला, पण तरीही कमेंट्स ऑफ का झाल्या, तर हेच मी सांगणार आहे. तर त्याचं कारण असं आहे की जो मी व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ जास्त प्रमाणात लहान मुलांवर शूट झालेला आहे, म्हणून माझ्या व्हिडिओ खालच्या कमेंट्स ऑफ दिसतात आणि मला माझ्यापर्यंत तुमच्या कमेंट्स येत नाही. याचं मेन कारण हेच आहे. कारण मी आपल्याला ऑप्शन जेव्हा निवडायचा असतो अपलोड करताना तेव्हा मी बरोबर ऑप्शन निवडलेला, it's not made for kids वगैरे हे सगळं बरोबर केलेलं, पण तरीही माझ्या व्हिडिओ खालच्या कमेंट्स ऑफ झालेल्या. त्याचं कारण म्हणजे हेच आहे की जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तो जास्त प्रमाणात लहान मुलांवर शूट झालेला आहे, म्हणून माझ्या कमेंट्स ह्या ऑफ दिसतात. तरी तुम्ही पण काळजी घ्या. जर ही माहिती तुमच्यापर्यंत नवीनच आली असेल तर लक्ष द्या आणि जर आधीच तुम्हाला माहिती असेल तर मला प्लीज कळवा. याच्यामध्ये अजून तुम्हाला काय माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि बघा, तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असंच मी जे जे मला समजेल किंवा जो जो अनुभव मला येईल तो मी तुमच्याशी शेअर करत राहीन. तर व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली हेही सांगा. धन्यवाद सर्वांचे.